प्रचंड प्रमाणामध्ये पातं लावलं, प्रचंड प्रमाणामध्ये फुलधारणा केली, प्रचंड प्रमाणामध्ये त्या ठिकाणी जे काही बोंड आहेत, जे काही कैऱ्या त्या लावण्याचा प्रयत्न केला. शंभर नाही दोनशे बोंड त्या ठिकाणी एका एका झाडाला लागले. परंतु हे सर्व सर्व व्यवस्थित जरी केलं असलं, आम्ही फक्त पात्या लागण्याच्या पाठीमागं पळालो, आम्ही फुलं लावण्याच्या पाठीमागं पळालो, फक्त बोंड लावण्याच्या पाठीमागं पळालो. अरे बाबा, हे सर्व गोष्टी तुम्ही व्यवस्थित केल्या, परंतु जर गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव जर तुमच्या पिकामध्ये झाला, तर गुलाबी बोंडअळीविषयी जर तुम्ही समजून नाही घेऊ शकले, गुलाबी बोंडअळी जर तुमच्या पिकामध्ये जर त्या ठिकाणी प्रवेश जर तिनं जर केला तर तुमचं हे जे काही पात आहेत, हे जे काही फुलं आहेत, हे जे काही बोंड आहेत ना, हे काही कामाचे नाही. तुमचं उत्पादन घटणार म्हणजे घटणार. गुलाबी बोंडअळीच आपल्यासारखं नाहीये, हम दो हमारा एक, हम दो हमारे दो, फार तर नाही, त्यांचं तसं नाही. हम दो हमारे चार सौ, हम दो हमारे हजार, हम दो हमारे बीस हजार, अशा प्रकारच्या गुलाबी बोंडअळींचे आहेत. आणि एवढ्या जास्त प्रमाणामध्ये जर गुलाबी बोंडअळींचा जर शिरकाव आमच्या कापूस पिकामध्ये जर झाला तर शेतकरी बांधवांनो आमचं नुकसान शंभर टक्के होणार. म्हणजे यशाच्या पायऱ्याला शॉर्टकट नसतो शेतकरी बांधवांनो, नसतो. आपल्याला सर्व गोष्टी व्यवस्थित समजून घ्याव्या लागतात की या गुलाबी बोंडअळींचा कालावधी किती आहे, कधी येतात, त्यावर उपाययोजना आम्हाला काय करायच्या आहेत. आम्ही जर वेळेत जर त्या ठिकाणी उपाययोजना जर नाही केला तर त्याचा विपरीत परिणाम आमच्या कापूस पिकामध्ये किती होऊ शकतो, या सगळ्या बारीक बारीक गोष्टी समजून घेण्यासाठी वेळ लागतो. शॉर्टकटमध्ये आपल्याला समजून सांगता येत नाही किंवा समजूनही घेता येत नाही, तुमच्या लक्षात येत नाहीये. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुलाबी बोंड अळी विषयी संपूर्ण चर्चा करणार आहोत. कारण आपण युट्यूब थंबनेलवरतीच त्या ठिकाणी लिहिलेलं आहे की सावधान शेतकऱ्यांनो, गाफील राहू नका, बोंडअळींचा प्रादुर्भाव वाढतोय. जर वेळेच आपण जर त्या ठिकाणी उपाययोजना जर नाही केल्या तर सत्तर टक्के उत्पादनात, कापूस उत्पादनामध्ये घट येऊ शकते. हो शेतकरी बांधवांनो, निश्चितपणे जर आपण खरंच त्या ठिकाणी जर गुलाबी बोंड अळीविषयी समजून नाही जर घेतलं, ती कधी येते, त्यानंतर तिचा कालावधी काय आहे, त्यानंतर कशी ओळखायची, त्यानंतर त्याच्यावरती काय उपाययोजना आपल्याला करायच्या आहे, जेणेकरून वेळेच आपण त्या ठिकाणी प्रतिबंध या गुलाबी बोंडअळीची पतंग असेल, गुलाबी बोंडअळी असेल यावरती लावू शकतो, जेणेकरून आपल्या उत्पादनामध्ये घट येणार नाही, परिणामी आपलं उत्पादन त्या ठिकाणी वाढणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण तुम्ही जर हा व्हिडिओ स्किप केला आणि शॉर्टकट जर तुम्ही त्या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न जर केला तर निश्चितपणे तुम्ही किती काही जरी पात्या लावल्या, किती काही बोंड तुमच्या कापूस पिकाला लावले, शंभर बोंड, दीडशे, दोनशे बोंड, भरपूर प्रमाणामध्ये पात्या, भरपूर प्रमाणामध्ये फुलं, भरपूर त्या ठिकाणी झाडाला लागलेत, परंतु गुलाबी बोंड अळीविषयी जर तुम्ही गाफील राहिले तर मात्र ते काही उपयोगाचं तुमचं होणार नाहीये. तुमच्या गुला तुमच्या कापूस उत्पादनामध्ये त्या ठिकाणी घट ही शंभर टक्के येणार म्हणजे येणारच. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही व्हिडिओला स्किप नका करू. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा आणि हा व्हिडिओ कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत निश्चितपणे शेअर करा. शेतकरी मित्रांनो, खऱ्या अर्थाने पहिलं हे आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की ही गुलाबी जी काही बोंडअळीचे जे काही पतंग आहेत तर ते आपल्या कापूस पिकामध्ये नेमकं शिरकाव कधी करतात, कोणता कालावधी आहे, कापसाची कोणती स्टेज आहे की त्या अवस्थेत ते येत असतात, परंतु आपल्याला हे माहित नसतं. ते समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते आपल्याला कसं ओळखायचं आहे तर ते सुद्धा या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. शेतकरी बांधवांनो, खरं म्हणजे हे लक्षात घ्या की गुलाबी बोंडअळीचे जे काही पतंग आहेत तर ते पतंग कोणत्या कालावधीमध्ये येतात आपल्या कापूस पिकामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे काही गुलाबी बोंडअळीचे जे काही पतंग आहेत तर ते साधारणतः साठ दिवसाच्या नंतरच त्या ठिकाणी आपल्या कापूस पिकामध्ये शिरकाव करत असतात. साधारणतः जो काही आजचा आपला ऑगस्ट महिना चालू आहे, या ऑगस्ट महिन्यामध्ये हे जे काही गुलाबी बोंडअळीचे पतंग आहेत तर ते पतंग त्या ठिकाणी आपल्या कापूस पिकामध्ये आपण त्या ठिकाणी आपल्या कापूस पिकामध्ये पूर्ण त्या ठिकाणी चोहीकडे जा आणि गेल्यानंतर त्या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की त्या ठिकाणी पतंग तुम्हाला उडताना दिसत असेल. याचा अर्थ असा होतो की गुलाबी बोंडअळीची पतंग आपल्या सुद्धा कापूस पिकामध्ये त्या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणून आपल्याला सावधान होणं गरजेचं आहे. कारण आपण जर त्या ठिकाणी सावधान जर नाही झालो तर मी सांगितलं की सत्तर टक्के उत्पादन परिणामी ऐंशी टक्के सुद्धा तुमचं नुकसान कापूस उत्पादनामध्ये होऊ शकतं. आणि शेतकरी बांधवांना ते ओळखायचं कसं की आपल्या कापूस पिकामध्ये बोंडअळी कशी आलेली आहेत, तर शेतकरी बांधवांना आपल्याला त्या ठिकाणी संपूर्ण शेतामध्ये त्या ठिकाणी फिरायचं आहे फिरायचं आहे आपल्याला त्या ठिकाणी जे काही आपलं कापसाचं झाड आहे तर त्या झाडाखाली बघायचं आहे की त्या ठिकाणी काही पातं त्या ठिकाणी गळालेले आहेत का, पातेगळ झालेली आहेत का, मग ही पातेगळ नेमकं कशामुळे झालेली आहेत याचं आपल्याला निरीक्षण करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण आपल्या कापूस पिकामध्ये त्या ठिकाणी फिरत असतो आणि फिरल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल की आपण त्या ठिकाणी हे बघा की हे जे काही पातं आहेत हे पातं त्या ठिकाणी गळालेले आहेत आणि गळा गळ गळून त्या ठिकाणी पडलेले आहेत. हे कशामुळे पडलेले आहेत की या ठिकाणी तुम्ही बघू शकता की याला त्या ठिकाणी एक बारीक होल त्या ठिकाणी पडलेला आहे, याला या ठिकाणी छिद्र पडलेले आहेत, एक छिद्र पडलेलं आणि छिद्र या गुलाबी बोंडअळीना त्या ठिकाणी पाडलेले आहेत आणि याला पूर्णतः पोखरून घेतलेले शेतकरी तुम्ही बघू शकता. हे मी तुम्हाला या ठिकाणी फोडून दाखवतोय, या ठिकाणी पूर्ण पोखरून घेतलेले आहेत, शिरकाव झालेला आहे, एक नाही तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी एक चार पाच त्या ठिकाणी जे काही पातं आहेत ते पातं आणलेले आहेत या ठिकाणी. म्हणजे अशा प्रकारची अवस्था जर आपल्या कापूस पिकामध्ये शेतकरी बांधवांना जर झाली तर मात्र पुढे आपण किती उत्पादन घेऊ शकतो हा सुद्धा खूप मोठा गंभीर त्या ठिकाणी प्रश्न आहे. त्यामुळे आपल्याला ही अशा प्रमाणात ओळखायची शेतकरी बांधवांनो की फिरल्यानंतर त्या बघा पूर्णतः त्या ठिकाणी फोडून दाखवतोय, पूर्णतः त्या ठिकाणी खाऊन घेतलेले, पूर्ण खाऊन घेतलेले, काही ठेवलेले नाहीत आणि लगेच निघून गेलेली ही गुलाबी बोंडअळी. शेतकरी बांधवांनो, आता ही जी काही गुलाबी बोंडअळी आहेत ही गुलाबी बोंडअळी साठ दिवसाच्या नंतरच आपल्या कापूस पिकामध्ये नेमकं काय येते हे खरं म्हणजे समजून घ्या. शेतकरी बांधवांनो, जे काही गुलाबी बोंडअळीचे जे काही पतंग आहेत ते अतिशय शातीर असतात, अतिशय हुशार असतात. शेतकरी बांधवांनो, त्यांना ज्या ठिकाणी अन्न जास्त प्रमाणामध्ये खायला मिळतं की त्यांना अशी कल्पना होते की मी, माझी पत्नी, माझी मुलं बाळं <laughs> तुम्हाला हसू आलं असेल ना. अर्थातच गुलाबी बोंडअळीची जी काही पतंग आहेत त्यांना हे माहिती असतं की आता माझा जो काही संसार आहे, माझं जे काही पिलं आहेत, जे काही आमचं उपजीविका आम्ही भागवणार आहेत आमच्या संपूर्ण फॅमिलीची, तर त्या ठिकाणी आता मात्र या ठिकाणी जे काही फुलं लागतात, त्यानंतर जे काही कैऱ्या लागतात, छोट्या छोट्या मंजा एवढ्या कैऱ्या लागतात छोट्या छोट्या, त्यानंतर त्याचं रूपांतर मोठ्या कैरीत होतं. त्यावेळेस त्यांना माहिती होतं की आता मात्र या प्लॉटमध्ये, या कपाशीमध्ये आमची जी काही उपजीविका आहेत, पुढील पिलं असेल किंवा मग अजून अळी असतील, तर ही उपजीविका या ठिकाणी पूर्णतः आपल्याला भागवता येणार आहेत. म्हणून अशाच ठिकाणी ते येत असतात. म्हणून साठ दिवसाच्या नंतर ते आपल्या कापूस पिकामध्ये शिरकाव करत असतात गुलाबी बोंडअळीची पतंग. आणि ते काय करतात की जी काही पानं आहेत, त्यानंतर जे काही फुलं आहेत, तर त्या फुलामध्ये पानामध्ये त्या ठिकाणी ती अंडी घालायला सुरुवात करत असतात. आणि त्यानंतर मात्र अंडीचं रूपांतर त्यांनी छोट्या छोट्या त्या पिलामध्ये, आळ्यामध्ये होतं. आणि ही आळी काय करते की लगेच त्या ठिकाणी जे काही आपलं बोंड असं कैरी असते, त्या कैरीमध्ये त्या ठिकाणी लगेच एक छिद्र पडून त्या ठिकाणी आतमध्ये जाऊन बसते. आणि एकदा का ती आतमध्ये जर गेली तर मात्र तुम्ही किती काही त्या ठिकाणी फवारणी घेतली, किती काही हार्ड कठीणातली कठीण जर त्या ठिकाणी तुम्ही फवारणी घेतली, गॅस पॉइझन जरी घेतलं तरी मात्र त्या आळीला काही होत नाही. जोपर्यंत ते पोखरून घेत नाही तोपर्यंत मात्र ते तुमच्या बोंडाला सोडत नाही. मग अशी अवस्था जर आपली जर झाली तर मग मला खरं सांगा की आपल्या उत्पादनामध्ये वाढ वाढ होणार आहेत की घट होणार आहेत. अशा प्रकारची ही गुलाबी बोंडअळी शेतकरी बांधवांनो ती काय करते सुरुवातीला की ज्यावेळेस तुमचं कैरी नसते, फुलं असते ना, तर त्या फुलामधला जो काही गर आहे तर तो गर त्या ठिकाणी खायला सुरुवात करते. त्यानंतर मात्र ते कैरी छोटी छोटी कैरी लागते बारीक बारीक, तर त्या कैरीमध्ये त्या ठिकाणी जाऊन बसते. आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी त्यांचं त्या ठिकाणी प्रजनन चालू होतं. अनेक प्रकारे आळ्या तयार होतात, हजारो लाखो आळ्या त्या ठिकाणी तयार होऊन त्या ठिकाणी आमच्या कापूस उत्पादनाने प्रचंड घट आणत असतात. त्यामुळे शेतकरी बांधवांनो वेळेच आपल्याला उपाययोजना करणं गरजेचं आहे. आता उपाययोजना करणं आपल्याला आपण काय उपाययोजना करू शकतो हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो असं नका म्हणू की काय लांबण लावतोय, व्हिडिओ खूप लांबवला, शॉर्टकट सांगना, एवढं सांगण्याची काही गरज आहे का? परंतु एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा की रामायण हे सात दिवसामध्ये त्या ठिकाणी आपल्याला कोणीही एखादा कथाकार असेल तर ऐकवत असतात. सात दिवसाचा तो सप्ताह असो, श्रीमद भागवत सात दिवसाचा, मग एका घंट्यात नाही तर ते एका मिनिटात होतं, एका मिनिटामध्ये सांगून मोकळं होत असतं माणूस, नाही का? काही जास्त त्याला वेळ लागत नसतो. त्या ठिकाणी सीतेचं हरण झालं, त्यानंतर लंकेमध्ये रामप्रभू त्यांना शोधण्यासाठी गेले, हनुमंतराला पाठवलं, त्यानंतर शोध लागला, त्यानंतर परत हनुमंतराय आले, सांगितलं की सीतामाता इथं आहेत. त्यानंतर रामप्रभू स्वतः गेले, त्यानंतर त्यांनी रावणाला मारलं, त्यानंतर स्वतः घेऊन आले, राज्याभिषेक सोहळा झाला. या सगळ्या गोष्टी काही सांगण्यासाठी वेळ नाही, परंतु तुम्ही मात्र त्या ठिकाणी काय विचारतात की लांबण नका लावू. अरे बाबा लांबण ही लावत नाही आम्ही, त्या ठिकाणी तुम्हाला सांगणं गरजेचं आहे ना, संदर्भ सहित स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे, तेव्हा तुमच्या लक्षात येईल. नाहीतर मग मी सुद्धा औषधाचं एका एक नाही पन्नास सेकंदात पन्नास सेकंद लागतात फक्त, किती पन्नास सेकंद. त्यामुळे हे नका म्हणू की तुम्ही फक्त लांबाला समजून घ्या.
कारण शेतकरी मित्रांनो, आपण शेतकरी होतो आणि शेतकऱ्यांसाठी जर दहा पंधरा मिनिटाचा जो काही व्हिडिओ असतो तो जर समजून घेण्यासाठी जर आमच्याकडे वेळ नसेल तर आम्ही नेमकं समजून काय घ्यायचं, व्हिडिओ कोणते बघायचे, आमच्या कामाचे व्हिडिओ आम्ही बघितले पाहिजे. आणि त्यामध्ये कशासाठी एवढा अट्टहास की तुम्ही लांबण लावत आहे किंवा फार वाढवत आहे, मला काही समजत नाही. त्यामुळे ही गोष्ट, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला त्या ठिकाणी स्किप करण्याचा प्रयत्न करू नका. शेतकरी बांधवांनो, आता हे समजून घ्या की पहिली उपाययोजना आम्ही काय करू शकतो की आमच्या कापूस पिकामध्ये जवळपास चाळीस पंचेचाळीस दिवसाचं ज्यावेळेस आमचं कापूस पीक होतं ना, त्यावेळेस मात्र जे काही कामगंध सापळे तर ते गुलाबी बोंडअळीचे कामगंध सापळे आणून आम्हाला आमच्या शेतामध्ये लावून द्यायचे. जवळपास दहा बारा हे कामगंध सापळे आपल्या एका एकरमध्ये लावणं अत्यंत गरजेचे आहेत. आता याचा फायदा काय होणार आहे की ज्यावेळेस मात्र आपण कामगंध सापळे आणतो त्यावेळेस मात्र या कामगंध सापळ्यामध्ये जी काही गुलाबी बोंडअळीचा जो काही मादी पतंग आहे, त्या मादी पतंगाचे जे काही गंध आहेत तर तो गंध त्या ठिकाणी ठेवलेला असतो. म्हणजे हा नर पतंग काय करतो की त्या मादी पतंगाचा जो काही गंध असतो त्या गंधाला त्या ठिकाणी आकर्षिला जातो आणि आकर्ष आकर्षिला गेल्यानंतर त्या ठिकाणी तो त्या ठिकाणी थेट त्या जो काही आपण सापळा ठेवलेला आहे या सापळ्यामध्ये जाऊन अडकतो. परिणामी एकदा का तो अडकला की त्याला त्या बाहेर निघता येत नाही. परिणामी अन्न न मिळाल्यामुळे त्या त्या ठिकाणी मृत्यू होतो आणि तो नष्ट होत असतो. त्यामुळे या ही सुद्धा पद्धत आपल्या कापूस उत्पा उत्पादनामध्ये प्रचंड वाढ करू शकते. गुलाबी बोंडअळीवरती याचा यामुळे प्रतिबंध आपल्याला लावता येतो, त्यामुळे आपण हे सुद्धा करू शकतो. त्यानंतर जे काही आपल्याला रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करणं आहे तर ते रासायनिक कीटकनाशकाची फवारणी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी करून घेणं खूप गरजेचे आहे. तर ते कोणत्या प्रकारची आपण कीटकनाशकाची फवारणी करू शकतो, तर शेतकरी मित्रांनो, आता हा जो माझा कापूस आहे हा माझा कापूस जवळपास बासष्ट त्रेसष्ट दिवसात झालेला आहे, त्रेसष्ट दिवस कंप्लीट झालेले आहेत. सात तारखेचा माझा हा कापूस प्लॉट आहे. मग तुम्ही अंदाज लावून घ्या की किती दिवस झाले. म्हणजे आता यामध्ये आपल्याला या ठिकाणी फवारणी करणं गरजे आता आपण केलेली आहे. आता मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्ही कोणत्या प्रकारची फवारणी करायला पाहिजे, मी सांगितलं होतं, कारण आपण ती पंधरा दिवस अगोदर फवारणी केली होती, कारण आपला कापूस अगोदरचा आहे. आता बरेचसे शेतकऱ्यांचे कापूस पासष्ट सत्तर दिवसात झालेले आहेत, त्यामुळे त्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा आणि जे काही अगोदरचे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. कारण आपण म्हणतो की आमच्या कापूस पिकावर कसल्याही प्रकारचा रोग नाही, फ्रेश त्या ठिकाणी कपाशी दिसते, कापूस दिसतोय, परंतु आपण खाली पाहत नाही, आपण त्या ठिकाणी चापपून पाहत नाही, त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे, बघितलं पाहिजे की काही पाते गळलेले आहेत का, कशामुळे गळाले आहेत, काही जे काही रस शोषण करणारे किडे यांच्यामुळे गळाले आहेत का, अळींचा प्रादुर्भाव याच्यामुळे गळाले आहेत, त्यामुळे ते पाहायचं. म्हणून आपल्याला तेव्हा लक्षात येईल की नाही गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव झालेला आहे. आता रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करत असताना आपल्याला कोणत्या प्रकारची फवारणी करणं गरजेचे आहे की शंभर टक्के नायनाट या ठिकाणी आपल्याला गुलाबी बोंडअळीचा करता येणार. तर शेतकरी मित्रांनो, पहिलं जे काही मी तुम्हाला कीटकनाशक सांगणार आहे ते म्हणजे त्या ठिकाणी जे काही मेसी आपल्याला मिळत असतं बाजारामध्ये मेसी, तर त्या मेसीचा आपल्याला वापर करायचा आहे. मेसीमध्ये आपल्याला प्रोफेनाफॉस आणि फॅनपोपॅथ्रिन अशा प्रकारे दोन घटक पाहायला मिळतात. परंतु माझ्या अनुभवानुसार जी मी फवारणी काढली मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. माझ्या अनुभवानुसार ज्यावेळेस हे जे काही प्रोफेनाफॉस आणि फॅनपोपॅथ्रिन आहे हे वेगवेगळे आणून जर आपण त्याची फवारणी जर केली तर त्याचा रिझल्ट त्यांनी जास्त येत असतो. त्याचमुळे आपण या ठिकाणी जे काही डेनिटॉल आहे सुमोटोमोचं, तर त्या ठिकाणी हे डेनिटॉल या ठिकाणी आणलेले आहे, बघू शकतो तुम्ही, हे डेनिटॉल या ठिकाणी सेपरेट आणलेले आहे. आता या डेनिटॉलचा जो काही डोस आहे शेतकरी मित्रांनो तो आपल्याला या ठिकाणी वीस मिली पर्यंत वापरायचा आहे पंधरा लिटरच्या पंपासाठी वीस मिली. म्हणजे यामध्ये जे काही फॅनपोपॅथ्रिन घटक आहे म्हणजे गुलाबी बोंडअळीसाठी सर्वात पॉवरफुल, सर्वांमध्ये बेस्ट जर कोणता असेल तर डेनिटॉल आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांचा अनुभव आहे, तर याचा आपल्याला वापर करायचा. आणि सोबतच आपल्याला जे काही प्रोपेक्स आहे म्हणजे प्रोफेनाफॉस पन्नास टक्के इसी जे काही नागार्जुनचं आपल्याला मिळतं, तर हे सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. बघू शकता मागच्या व्हिडिओमध्ये बरेचसे शेतकरी म्हणले होते की आम्हाला दिसत नाही, परंतु हे ज्यावेळेस आपण दाखवतो उलटं दिसतं आपल्याला नाही का, त्यावेळेस मात्र हे प्रोपेनोफॉस म्हणजे आपल्याला आणायचं आहे आणि याचा सुद्धा वापर आपल्याला वीस मिली पर्यंत करायचा आहे. तुम्हाला जर कमी करायचं असेल कमी करू शकता तुमच्या याच्यानुसार, परंतु वीस वीस मिली आपण करू शकतो. वीस मिली डेनिटॉल आणि वीस मिली हे प्रोफेक्स म्हणजे प्रोफेनाफॉस, अशा प्रकारचं वीस मिली आणि हे वीस मिली शेतकरी बांधवांनो अशा प्रकारचं हे जे काही कॉम्बिनेशन आहे हे आपल्याला या ठिकाणी वापरणं गरजेचं आहे. यामुळे काय होणार आहे की गुलाबी बोंडअळीची पतंग असेल, गुलाबी बोंडअळीची पिलं असेल, अंडी असेल, काही असेल किंवा इतर ज्या काही कुरतडणाऱ्या ज्या काही अळ्या असेल तर संपूर्ण त्या ठिकाणी शंभर टक्के नियंत्रणामध्ये येणार आहे. शेतकरी मित्रांनो यासोबत जे काही रस शोषण करणारे कीड आहेत म्हणजे मावा आहे, तुडतुडा आहे, त्यानंतर थ्रिप्स आहे, पांढरी माशी आहे, याच्या नियंत्रणासाठी शेतकरी बांधवांनो आपल्याला जीएसपीचं जे काही यमराज आहे या यमराजचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. बघू शकता यमराज या कीटकनाशकाचा या ठिकाणी आपल्याला वापर करायचा आहे. यामुळे काय होणार आहे की मी सांगितलं की जे मावा, तुडतुडा, पांढरी माशी, थ्रिप्स याचा शंभर टक्के कंट्रोल तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे निश्चितपणे तीस मिली पंधरा लिटरसाठी आपल्याला हे वापरणं अत्यंत गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो सोबतच आता पावसाला सुरुवात होत आहे, काही ठिकाणी पाऊस सुरुवात झालेला आहे, काही ठिकाणी पडून गेलेला आहेत, काही ठिकाणी आता येणारच एक दोन दिवसामध्ये असं सांगितलेलं आहे. तर यासाठी शेतकरी मित्रांनो जर पाऊस जर सातत्याने त्या ठिकाणी आठ दहा दिवस जर चालू राहिला, कारण हे महिनेच असे आहेत, पूर पाणी पूरग्रस्त अशा प्रकारची स्थिती निर्माण होत असते, त्यामुळे आपल्या शेतामध्ये त्या वापसा कंडिशन होत नाही, भरपूर पाणी साचलेलं असतं, त्यामुळे जे काही पातेगळ आहे ते पातेगळ त्या ठिकाणी होऊ शकतं. तर अशासाठी शेतकरी बांधवांनो आपल्याला जे काही सिजंटाचं जे काही फो फोलिओ गोल्ड आहे, फोलिओ गोल्ड आहे याचा आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे. आता याचा वापर करत असताना आपल्याला त्या ठिकाणी साधारणतः तीस मिली घेऊन आपण याचा वापर या ठिकाणी करू शकतो. शेतकरी म्हणजे अत्यंत प्रभावशाली हे लिक्विड फॉर्म मधलं जे काही बुरशीनाशक आहे ते आहे शेतकरी म्हणून, जेणेकरून जे काही आमची कपाशी पिकामध्ये जास्त जर पाणी लागून आलं, मी सांगितलं की त्याचा परिणाम पातेगळ फुलगळ वरती होऊ शकतो, त्यामुळे तो होणार नाही. शेतकरी मित्रांनो, सोबतच आपल्याला स्टिकर पाच मिली स्टिकर यासोबत वापरायचे, कारण पाऊस जर आला पाऊस आला आणि त्या ठिकाणी आपण अगोदर जर फवारणी काढली असेल एक पंधरा वीस मिनिट अगोदर किंवा मग एक तास अगोदर, तर त्या ठिकाणी आमचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे पावसाच्या कंडिशनमध्ये तुम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी जे काही स्टिकर आहे या स्टिकरचा वापर केला पाहिजे. कोणत्याही कंपनीचं स्टिकर आणून तुम्ही याचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, आता जी काही कपाशी पिवळी पडलेली आहे, शेतकरी बांधवांच्या कापूस पिकामध्ये त्या ठिकाणी पात्यांची संख्या कमी आहे, फुलांची संख्या कमी आहे, प्रचंड प्रमाणामध्ये पात्या वगैरे लावायच्या आहेत, परिणामी लाल पडलेली आहेत, पिवळी पडलेली आहेत, रोगांचा प्रादुर्भाव जास्त झाला की लाल पडणं पिवळं पडणं होतं. परंतु जे काही मुख्य अन्नद्रव्य आहेत या मुख्य अन्नद्रव्याबरोबर त्या ठिकाणी सूक्ष्म दुय्यम अन्नद्रव्याची सुद्धा कमतरता आमच्या पिकामध्ये आमच्या पिकाला भासू लागते. त्यामुळे सुद्धा आमचं जे काही कापसाचं पीक आहे ते पिवळं पडू लागतं शेतकरी म्हणून. त्यासाठी आपण यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य आपल्याला आपल्या कापूस पिकामध्ये एकतर तुम्ही फवारणीच्या माध्यमातून वापरू शकता किंवा मग तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून सुद्धा वापरू शकता. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण आणलेले आहेत परीस, जे काही बूस्टरचं आहे हे परीस या ठिकाणी आणलेले आहेत. आपल्याला या परीचा वापर साधारणतः पाचशे ग्रॅम प्रति एकरसाठी करायचा आहे किंवा फवारणीच्या माध्यमातून पंचवीस ते तीस ग्रॅम सुद्धा आपण या ठिकाणी घेऊ शकतो. फेरस, मॅग्नीज, झिंक, बोरान अशा प्रकारचे घटक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात, जे की या ठिकाणी स्पष्टपणे दाखवलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, सोबतच आपल्याला जे काही आता ठीक आहे, आपण जे काही दहा सव्वीस सव्वीस आहे, नऊ चोवीस चोवीस आहे, बारा बत्तीस सोळा ते याचे याचा सांगितलं होतं की आपण या खताचा वापर आपल्या कापूस पिकामध्ये केला पाहिजे किंवा टी एस पी आणि पोटॅश एम ओ पी सोबत सूक्ष्म अन्नद्रव्याचे किट अशा प्रकारचं टाकल्यानंतर ते लवकर अपटेक होत नाही, त्याला त्याला उशीर लागत असतो, त्यामुळे थोडासा आपल्याला पिकामध्ये थोडा पिवळेपणा जाणवतो, परंतु कालांतराने मात्र ते सर्व व्यवस्थित होत असतं. परंतु मी सांगितलं की जर पिवळी जर पडत तुम्हाला दिसत असेल तर आपण याचा वापर करू शकता. पण जे खत आपण त्या ठिकाणी आपल्या कापूस पिकाला दिलेले तर ते खत त्या ठिकाणी फिक्स होऊन जात असतात, ते आपल्या पिकाला उपलब्ध लवकर होत नाही. तर त्यासाठी शेतकरी बांधवांनो एक जबरदस्त त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की आपण जे काही N P K boost D X जे काही बूस्टरच आहे माननीय श्री गजानन जाधव सर यांचं, तर त्याचा आपण या ठिकाणी वापर करायचा आहे. बूस्टर हे सुद्धा आपल्याला पाचशे ग्रॅम ड्रिपनं त्या ठिकाणी सोडून द्यायचं आहे. आता याचा फायदा काय होणार आहे की जे काही फिक्स झालेलं खत आहे आपल्या जमिनीमध्ये, फिक्स झालेलं खत म्हणजे यामध्ये N P K boost D X मध्ये त्या ठिकाणी नत्रस, स्फुरद आणि पालाश याचे जीवाणू आहेत आणि हे जीवाणू काय करतात, ज्यावेळेस आपल्या जमिनीमध्ये आपण त्याला ड्रिपच्या माध्यमातून सोडतो त्यावेळेस मात्र काही फिक्स झालेलं खत आहे, तर या फिक्स झालेल्या खताला त्या ठिकाणी हे जीवाणू त्या ठिकाणी आपल्या झाडांना मिळवून देण्याचं कार्य करतात, ते उपलब्ध करून देतात. आणि उपलब्ध करून दिल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला एक जो काही भेसल डोस टाकायचा तो भेसल डोस टाकण्याचं सुद्धा काम पडत नाही. म्हणजे जे काही खत देतो ना तर ते खत आपल्याला आपल्या पिकांना मिळवून देणं गरजेचं आहे, त्याचा उचल त्या ठिकाणी झाला पाहिजे. तर त्यासाठी एक तर तुम्ही मी सांगितलं बूस्टरचं एन पी के डिक्स डी एक्स वापरू शकता किंवा एन पी के कन्सोर्टिया सुद्धा वापरू शकता किंवा पाटील बायोटेकचं जे काही एन पी के कान्सो आहे याचा सुद्धा तुम्ही त्या शेतकरी म्हणून वापर करू शकता. कोणत्याही प्रकारच्या कंपनीची जाहिरात आपण करत नाही, आपल्याला जावंच लागतं, आपल्याला सांगावंच लागतं शेतकऱ्यांपर्यंत आता बरेचसे शेतकरी म्हणतात ही जाहिरातबाजी चालली. अहो जाहिरात नाही हो, आपल्याला तर सांगावंच लागणार आहे. आता आपण कुठून आणायचंय? आता आपण प्रत्येक जण त्या ठिकाणी फवारण्या करतो, मग आपल्याला कृषी सेवा केंद्रातून आणावंच लागतात ना. त्यामुळे जाहिरात वगैरे काही नाही शेतकरी बांधवांनो. आपल्याला त्या ठिकाणी मी जे काही तुम्हाला या ठिकाणी फवारणी सांगितली, त्यानंतर सोडण्यासाठी किंवा मग फवारणीतून वापरण्यासाठी जे काही बूस्ट डीएक्स सांगितलं किंवा म्हणजे काही सूक्ष्म अन्नद्रव्याचं मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला जे काही परीस आहे किंवा कोणत्याही चांगल्या प्रकारचं ज्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य ते त्या आपल्याला मिळतील, चिलमिक्स कॉम्बे असेल किंवा मग अजून मिलांज असेल किंवा अजून मी बूस्टर सांगितलं, कोणत्याही प्रकारचं आणून तुम्ही तुमच्या कापूस पिकामध्ये एकतर त्याचा फवारा घेऊ शकता किंवा खालून ड्रिपच्या माध्यमातून तुम्ही सोडू शकता. शेतकरी बंधूंनो, ही उपाययोजना आपण लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून जी काही गुलाबी बोंडअळी फवारणीची सांगितली मी, जी काही गुलाबी बोंडअळी आणि जिचा वाढणारा जो काही प्रचंड प्रादुर्भाव आहे याच्या नियंत्रणासाठी तुम्ही ही फवारणी लवकरात लवकर करून घेणं अत्यंत गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली, माहिती जर आवडली असेल तर आपल्या पीक पाणी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत निश्चितपणे शेअर करा, निश्चितपणे शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आपण जर म्हटलं सबस्क्राईब करा तर शेतकरी मित्र सबस्क्राईब नाही करत, फक्त पाहतात. परंतु परंतु एक मात्र लक्षात ठेवा शेतकरी बांधवांनो, आम्ही तुमच्यासाठी एवढी मेहनत करतो, एवढ्या सगळ्या माहिती गोळा करून त्या ठिकाणी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. काही पैसे वगैरे लागत नाही सबस्क्राईब करण्यासाठी, काहीच नाही लागत, ते फुकटमध्ये. त्यामुळे फक्त सबस्क्राईब करणं आणि शेजारचे काही बेल आयकॉन्स आहे त्याला क्लिक करायचे, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. त्यामुळे निश्चितपणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.